नमस्कार, मी कुमारी रुपाली खंडू जंगले, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा गोळेगाव, तालुका उमरी, जिल्हा नांदेड येथे इयत्ता सातवी वर्गात शिकत असून आज आम्ही वॉकल फॉर लोकल या अभियानांतर्गत महिला आणि बालकांच्या आरोग्याशी जोडलेला एक ज्वलंत प्रश्न आणि त्यावरचे अद्वितीय उत्तर घेऊन आलो आहोत. कल्पना करा, भारताची भावी पिढी, पण आज आपल्या देशातील अनेक माता आणि बालके अल्पपोषण आणि रक्तभय या दुहेरी संकटाचा सामना करत आहोत. बाजारात पौष्टिक पूरक आहार आहेत, पण ते एवढे महाग आहेत की गरीब कुटुंबातील मातांना ते घेणे परवडत नाही. दुसरीकडे आपल्या गावामध्ये उच्च पौष्टिक मूल्य असलेले नाचणी, ज्वारी, सेंद्रिय डाळी पिकवणाऱ्या महिला शेतकरी आहेत, पण त्यांना त्यांच्या मालाचा योग्य भाव मिळत नाही. म्हणजे एका बाजूला पोषण संकट आणि दुसऱ्या बाजूला लोकल उत्पादनाची अपेक्षा. आम्ही याच दुहेरी समस्येवर मात करण्यासाठी मातृत्व पेटिका हा प्रोटोटाईप तयार केला आहे. आमची दृष्टी स्पष्ट आहे. स्थानिक मातीने दिलेले पोषण स्थानिक मातांच्या हातूनच मिळावे, हीच आमची खरी वॉकल फॉर लोकल ही व्याख्या आहे. हा प्रोटोटाईप केवळ पोषणाची समस्या सोडवत नाही, तर तो स्थानिक मातेच्या हातच्या कामाला आणि तिच्या कौशल्याला किंमत देतो. आता या कल्पनेला आम्ही मूर्त रूप कसे दिले हे माझा वर्गमित्र कुमार आदर्श साहेबराव बामणे सांगेल.
खंडू जंगले. मी कुमार आदर्श साहेबराव बामणे, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा गोळेगाव, तालुका उमरी, जिल्हा नांदेड, इयत्ता सातवी वर्गात शिकत असून मी तुम्हाला समस्येवरील उपायाचे वर्णन आणि तंत्रज्ञान याविषयी माहिती देणार आहे. पोषण आणि अर्थकारण या दोन प्रवाहांना एकत्र जोडणारा आमचा उपाय म्हणजे मातृत्व पेटी, स्थानिक सुपर फूड किट. हे किट साधे नाही, ते आहे डिजिटल आणि सांस्कृतिक. आमच्या उत्पादनाचे स्वरूप मातृत्व पेटी हे माता आणि बालकांच्या वयानुसार तयार केलेले मानसिक पोषण किट आहे. यात नाचणीचे सत्व आणि भाजलेल्या डाळीचे पौष्टिक प्रीमियम पीठ आणि स्थानिक वन औषधीचा समावेश आहे. हे सर्व स्थानिक शेतकरी महिलांकडून थेट खरेदी केलेले आहे. वोकल फॉर लोकल तत्वानुसार या किटकाने उत्पादन, पॅकिंग आणि गुणवत्ता तपासणी हे सर्व काम स्थानिक बचत गट करणार आहे. आम्ही त्यांना प्रशिक्षित करणार आहोत. यामुळे मध्यस्थ दूर झाले आणि उत्पादनाचा खर्च कमी झाला. प्रत्येक पेटीवर एक QR code असेल. माता जेव्हा हा QR code scan करतील, तेव्हा त्यांना उत्पादनाची माहिती, पौष्टिक रेसिपी आणि हे किट बनवणाऱ्या मातेची छोटी व्हिडिओ ओळखली असेल. यातून खरेदीदार आणि उत्पादक यांच्यात एक भावनिक नातं निर्माण होईल. आम्ही केवळ उत्पादन देत नाही, तर महिला उद्योजकांना आणि स्थानिक संस्कृतीला डिजिटल संपर्क करत आहेत. हा प्रकल्प समाजावर कसा आणि किती मोठा परिणाम करेल, हे कुमारी भक्ती किशोर पांचाळ तुम्हाला सांगेल.
ही माहिती दिली कुमार आदर्श साहेबराव बामणे यांनी. मी कुमारी भक्ती किशोर पांचाळ, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा, तालुका उमरी, जिल्हा नांदेड, इयत्ता सातवी वर्गात शिकत असून मी तुम्हाला या आयडियाचे सामाजिक परिणामाविषयी माहिती देणार आहे व आपणास आणि आवाहन करणार आहे. आम्ही मातृत्व पेटिकाकडे केवळ प्रोजेक्ट म्हणून पाहत नाही, तर एका सामाजिक क्रांतीची सुरुवात म्हणून पाहत आहोत. आमचे अपेक्षित परिणाम: या किटचे नियमित वापरामुळे माता आणि बालकांमध्ये पोषण आणि रक्तक्षय यावर नियंत्रण मिळण्यास मदत होईल. आरोग्य ही पहिली संपत्ती. महिला बचत गटांना नियमित आणि सन्मानाचे उत्पन्न मिळेल. त्या त्या आर्थिक निर्णय घेण्यास सक्षम होतील. आम्ही महिलांना केवळ मदत करत नाही, तर त्यांना उद्योजक बनवत आहोत. स्थानिक सेंद्रिय शेतीला मागणी मिळाल्याने ग्रामीण अर्थव्यवस्था मजबूत होईल. प्रेक्षकासाठी आमचे आवाहन: हा प्रोटोटाईप सिद्ध करतो की जेव्हा आपण वोकल फॉर लोकल चा विचार करतो, तेव्हा ते केवळ खरेदी करण्यापुरते मर्यादित नसते. ते असते आपल्या समाजाच्या सर्वात महत्त्वाच्या स्तंभाला म्हणजेच माता आणि बालकांना आपल्याच मातीतून, आपल्याच लोकांकडून तयार केलेले सर्वोत्तम पोषण पुरवते. मित्रांनो, मातृत्व पेटिका हे केवळ पोषण किट नाही, हे आहे विश्वास, हे आहे स्वावलंबना, हे आहे एका स्वस्थ आणि आत्मनिर्भर भारताच्या भविष्याचे कवच. आपण सर्वांनी या संकल्पनेचे समर्थन करून आपल्या आजूबाजूच्या महिला बचत गटांना बळ घ्यावे हीच आमची विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.